पुढील कार्यक्रम प्रसारित करणारे आहेत Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार.
देव आपल्या आयुष्यातील गोष्टी बदलण्यासाठी नेहमीच प्रयत्नशील असतो, पण त्या कृतीत आपल्यालाच आणायच्या असतात. यहोशवा एक मध्ये मोशे मृत्यू पावला आणि यहोशवाच तो माणूस होता ज्याला देवाने निवडला. आणि बायबल बायबलमध्ये जे सांगितलंय ते मला आवडतं. देव यहोशवाला म्हणाला, माझा सेवक मोशे मृत्यू पावलाय, तर आता उठ आणि या सर्व लोकांसहित ही यार्देन ओलांडून जा. ज्या ज्या ठिकाणी तुमचे पाऊल पडेल ते ते ठिकाण मी तुम्हाला दिले आहे. बघा, हेच महत्वाचं आहे. देवाने आपल्याला सगळं काही दिलंय की ख्रिस्ताद्वारे आपण आशीर्वादित आयुष्य जगू. पण तुम्ही नुसतं बसून कटकट करून तर मिळणार नाही की खरेच काहीतरी बदल घडणे आवश्यक आहे. तो म्हणाला, ते प्रत्येक ठिकाण जिथे जिथे तुमचं पाऊल पडणार आहे ते ठिकाण मी तुम्हाला दिलेलं आहे. येशूने आधीच सगळं काही आवश्यकतेनुसार केलेलं आहे जे हवंय. आता आपल्याला या पवित्र आसनावरून उठून असं म्हणायला हवं, यापुढे मला हे असं नकोय, मी आजवर जगत आलो तसं जगणं मला नकोय, काहीतरी बदल आवश्यक आहे आणि जर मी बदलायला हवा असेल तर मी सुद्धा बदलेन हे नक्की. तुम्हाला यातला फरक कळतोय का? सतत असं म्हणायचं की काहीतरी बदल घडणं आवश्यक आहे, काहीतरी बदललं पाहिजे, मित्रांसोबत जेवायला जा, काहीतरी बदललं पाहिजे, नाही मी हे असं नाही सहन करू शकत, मी सांगतो मी कंटाळलोय, मी थकलोय, मी अशा आयुष्याला कंटाळलोय, थकलोय. घरी जा, डोक्यावरून पांघरून घेऊन झोपा आणि स्वतःचं खच्चीकरण करा. देवा, काहीतरी बदल घडणं आवश्यक आहे, मी हे मी हे सहनच करू शकत नाही, देवा काहीतरी बदल हवा आहे. तुम्हाला हा फास दिसतोय का? सगळ्या गोष्टी नव्याने होतील पण मला नाही माहीत काय करायचं. तुमचे विचार बदला. हेच तुम्ही प्रथम करा, विचार बदला. दुसरं, तुमचा दृष्टिकोन बदला. स्वतःबद्दल वाईट वाटून घेण्यात आणखी एकही दिवस वाया घालवू नका. कशाबद्दल ओरडत बसू नका. जी गोष्ट आधीच घडून गेली त्याबद्दल तुम्ही काही करू शकत नाही. आज जगभरात आपल्याला खूप त्रास आहे. प्रत्येक राष्ट्राला गरजा या आहेत. शत्रू आपली चाल खेळतोय आणि तो देवाला सगळ्यातून काढून घेण्यासाठी प्रयत्न करतोय. सगळ्यातूनच तो देवाला काढून घेण्याचा प्रयत्न करतोय. मला तुमचं माहीत नाही, पण मी देवाच्या प्रतिष्ठेबाबत काहीशी सुरक्षिततेची जाणीव ठेवू नये. हो, मी म्हटलं मी देवाच्या प्रतिष्ठेबाबत सुरक्षिततेची जाणीव ठेवू नये. मला विश्वास आहे आपण देवाचं प्रतिरूप आहोत, आपण त्याचे वैयक्तिक राजदूत आहोत, त्याचे पृथ्वीतलावरील प्रतिनिधी. आपण नुसतं बसून असं म्हणू शकणार नाही काहीतरी बदल घडला पाहिजे, त्यांनी काहीतरी करायला हवं, त्यांनी ते करण्याची गरज नव्हती. तुम्ही म्हणाल, मग मी काय करू?
एक सांगू, जर तुम्ही देवाला विचारायला सुरुवात केली काय करू, किती जणांना विश्वास आहे तो तुम्हाला सांगेल? अर्धा वेळ तर आपण नुसतं बसून असतो, तक्रार करतो, आपल्याला कळत नाही काय करू, पण आपण देवाला विचारतच नाही काय करू. तुम्ही देवाला विचारा तुमच्या लग्नाबाबतीत काय करू. इतरांना दोष देणं बंद करा जे दरवेळेला करता, आणि विचार करा जे तुम्ही म्हणता, देवा मी काय करू, मला मला माहितीये तू हे काम करशील, देवा मला माझं बीज पेरायचंय, ही परिस्थिती चांगली ठेवण्यासाठी देवा मी काय करू. तुमच्यावर जर अशी वाईट परिस्थिती असेल तर तुम्ही असं म्हणायला हवं, तुम्ही प्रार्थना करा आणि म्हणा, देवा मला काहीतरी दाखव जे मी करू शकेन आणि मी ते नक्की करेन. आमेन. तुम्ही तुमची बिलं बघता जी तुम्हाला भरायची असतात आणि मग वाटतं आता मी काय करू. विचारा देवाला, आता मी काय करू. तो तुम्हाला सांगेल वस्तू खरेदी करणं बंद करा. ओ ओ चला तर पुढे जाऊया. मला आवडतं यशया अध्याय साठ वचन एक, ज्या परिस्थितीने <laughs> तुला जखडून ठेवले त्या उदासीनतेतून आणि अवसन्नतेतून तू उठ, उठ, प्रकाशमान हो, कारण प्रकाश तुझकडे आलाय, परमेश्वराचं तेज तुझवर उदय पावलं आहे. उठा आणि करा काहीतरी, हे महत्वाचं. <laughs> नुसतंच बसून विचार करत बसू नका. मला त्या सगळ्या प्लेट स्वच्छ करायच्या आहेत, कपड्यांचा ढिगारा पडलाय, घरातला पसारा, मुलांचा गोंधळ, हे लग्न म्हणजे गोंधळच आहे. मी स्वतः गोंधळले, मी चाळीस हजार कमवते तरी मला बरं वाटत नाही. देवा तू काहीतरी कर देवा. चला, मला आज खूप गंमतच वाटतेय. हा, हेच देवा तू काहीतरी करायची गरज आहे. एक सांगू, जेव्हा आपल्यावर नऊ अकराचा हल्ला झाला तेव्हा एका प्रसिद्ध चर्चासत्राच्या कार्यक्रमात सूत्रसंचालक म्हणाला, मग देव कुठे होता तेव्हा अकरा सप्टेंबरला? <laughs> आणि देव म्हणाला, तुम्ही त्याला जिथे ठेवाल तिथे सगळीकडे. एक सांगू, बघा, आपण देवाकडे दुर्लक्ष करतो, पण जेव्हा आपण समस्येत अडकतो तेव्हा आपल्याला पाहिजे असतं देव कुठे. आमेन. अशा कित्येक गोष्टी आहेत ज्या मी नाही करू शकत, पण बघा हे कारण मी कित्येक वेळा वापरते आणि माझ्या लक्षात आलं, चमत्कार हे शक्य गोष्टीत घडतात, अशक्य गोष्टीत नाही. जर तुम्ही ते केलं जे तुम्ही करू शकता तर देव ते करेल जे तुम्ही नाही करू शकत. माझं बोलणं अजून संपलं नाही कारण तुम्हाला ते कळलं नाही. जर तुम्ही ते केलं जे तुम्हाला येतं तर प्रार्थना करा, विचारा देवाला मी माझ्या पैशांचं काय करू. नुसतं बसून चमत्कारासाठी प्रार्थना करू नका. चमत्कार चांगलेच आहेत, पण खरंच पुष्कळदा आपण स्वतःच केलेल्या गोंधळात अडकतो आणि मग नंतर नंतर आपल्याला वाटतं की देवाने यावं आणि आपला तो गोंधळ निस्तरावा, आणि देव तो गोंधळ निस्तरतो सुद्धा, पण पुन्हा एकदा आपण नवीन गोंधळ घालायला लागतो. त्याचं काय?
चला बघा, आपण केलेल्या गोंधळातून सुटल्यावर देवाची इच्छा असते की त्याच्या मोलाची आपण परतफेड करावी, कारण आपण जेव्हा त्याची परतफेड करतो तेव्हा आपण शक्यतो ती चूक पुन्हा पुन्हा करत नाही. आमेन. डेव आणि मी एकदा क्रेडिट कार्डचं कर्ज आमच्या आवाक्यापलीकडे गेलं. माझ्या लक्षात आलं की या कर्जातून बाहेर पडायचंय, ती क्रेडिट कार्ड सोयीच्या वेळेसच उपयोगात आणायला हवीत. महिना अखेरीस हप्ता भरायचा होता आणि आम्ही तो भरूच शकलो नाही, परतफेड करू शकलो नाही. बरीच वर्ष गेली, ती सगळी वाईट वाईट वर्ष ज्यात आम्ही क्रेडिट कार्डचं कर्ज फेडत होतो. पण एक सांगू, मला आठवतंय मी चमत्कारासाठी प्रार्थना करत होते, पण तसं झालं नाही. मला माझ्या बिलांची परतफेड करायलाच लागली. त्यासाठी मी खूप त्रास सहन केला, पण मला ती परतफेड करावीच लागली. पण एक सांगू का, त्यानंतर आम्ही क्रेडिट कार्ड सांभाळून वापरायला शिकलो. समजा देवाने जर त्यावेळी मदत केली असती तर आम्ही पुन्हा कर्जात बुडालो असतो. तुम्ही चमत्काराची वाट पाहताय पण देवासाठी थांबत नाही आहात. उलट देवच तुमची वाट पाहत थांबलाय. बघा, आपण ते केलं जे आपण करू शकतो, तर देव ते करेल जे आपण नाही करू शकत. शास्त्रे अध्याय सहा. आपण बायबलमधल्या काही लोकांवर नजर टाकूया. इस्रायलांनी परमेश्वराचा धावा केला. शास्त्रे अध्याय सहा वचन सहा. मिद्यानामुळे इस्रायलची हलाखीची अवस्था झाली तेव्हा इस्रायल लोकांनी परमेश्वराचा धावा केला. मिद्यानाच्या जाचामुळे इस्रायल लोकांनी परमेश्वराचा धावा केला तेव्हा परमेश्वराने इस्रायल लोकांकडे एक संदेशार पाठवला. तो त्यांना म्हणाला, इस्रायलाचा देव परमेश्वर म्हणतो की मी तुम्हाला मिसर देशातून काढून आणले, दास्यगृहातून तुम्हाला बाहेर आणले, मिसऱ्यांच्या आणि जे कोणी तुम्हाला गाजीत होते त्या सर्वांच्या हातून तुम्हाला सोडविले आणि त्यांना तुमच्या पुढून घालवून देऊन त्यांचा देश तुम्हाला दिला. आणि मी तुम्हाला म्हणालो की मीच तुमचा देव परमेश्वर आहे. ज्या अमोऱ्यांच्या देशात तुम्ही राहता त्यांच्या देवांना भिवू नका, पण तुम्ही माझी वाणी ऐकली नाही. वाह! <laughs> देव म्हणतोय सुरुवात कुठून करायची आहे. जर तुम्ही माझं ऐकलं असतं तर ज्या गोंधळात तुम्ही आता आहात त्या नसतात तुम्ही. चला जरा देवाची स्तुती करूया या क्षणी. आपण जर देवाचं प्रत्येक वेळी ऐकलं असतं तर आत्ता ज्या गोंधळात अडकलो तिथे नसतो. लक्षात घ्या हे. मग परमेश्वराचा दूत अफ्रा येथे येऊन योवाश अबिएझरी याच्या एला वृक्षाखाली बसला आणि त्यावेळी त्याचा मुलगा गिदोन मिदान्यांपासून गव्हाचा बचाव करण्यासाठी द्राक्षकुंडात त्याची झोडणी करत होता. त्याला परमेश्वराच्या दूताने दर्शन देऊन म्हटले, हे बलवान वीरा, परमेश्वर तुझ्याबरोबर आहे. असं असं आहे का?
मला नाही तसं वाटत. तो सगळ्यापासून लपत आणि संकोचत होता. पण बघा, देवाला माहितीये तुमचं पाचारण काय आहे, तुम्ही काय करू शकता ते. नीट ऐका, मी म्हटलं देवाला माहितीये तुम्ही काय करू शकता ते, आणि म्हणूनच तो ते तुम्हाला करायला सांगतो. त्याला याकोबचं नाव बदलायचं होतं आणि गिदोन त्याला म्हणाला, मला वाटतं देव कंटाळलाच असेल, महाराज परमेश्वर आमच्या बरोबर आहे, तर हे सगळं आमच्यावर काय यावे बरे? एक सांगू, ऐकायला कसं वाटतं, देवा मला खरंच माहिती नाही तू कुठे आहेस. परमेश्वराने आम्हाला मिसरातून बाहेर नाही का आणले असे म्हणत त्याच्या ज्या अद्भुत कृत्यांविषयी आमचे वाडवडील आम्हाला सांगत, ती कोठे आहेत, ती कोठे आहेत? परमेश्वराने आता आम्हाला टाकून देऊन मिद्यान्यांच्या हाती दिले आहे, मिद्यान्यांच्या हाती दिले आहे. मी तुला पाठवले आहे ना, वचन पंधरा. आणि गिदोन म्हणाला, प्रभू इस्राएलाला मी कसा सोडवणार? <laughs> आणि आता बघूया, माझे कुळ मनश्शे वंशात सर्वात दरिद्री आहे, तसाच मी आपल्या वडिलांच्या घराण्यात अगदी कनिष्ठ आहे. वचन सोळा, परमेश्वर त्याला म्हणाला, खरोखर मी तुझ्या बरोबर असेन, जसे एका माणसाला मारावे तसे एक जात साऱ्या साऱ्या मिदान्याला तू मारशील. बघा, इथे देवाने सगळ्यात भित्र्या माणसाला शोधलंय. मी याबद्दल का बोलतीये? कारण देव तुमच्याकडून काय करून गेले नाही सांगू शकत. तुम्ही विश्वास ठेवला पाहिजे की देवासोबत असाल तर तुम्ही काहीही करू शकता. तुम्हाला खरंच माहीत नाही की माझं आयुष्य कसं होतं जेव्हा देवाने मला हे करायला सांगितलं. तुम्हाला खरंच कल्पना नाही करवणार. खरंच हा खरं तर मोठा विनोदच आहे खरंच. म्हणजे तुम्हाला नाही कळणार. तुम्हाला जर खरंच कळलं तर तुम्ही पुढचे दोन आठवडे तरी हसत राहाल. नक्कीच माझ्याकडे एक गोष्ट आहे, माझं तोंड, तेही खूप वाचाळ, आणि देवाने त्याचा उपयोग करून घ्यायचा ठरवलंय. मला या गोष्टीचं जन्मजात काही शिक्षण नाहीये. मला हेही माहीत नव्हतं की मी यासाठी योग्य व्यक्तिमत्व आहे की नाही. मला नाही माहीत. म्हणजे माझं असं अगदी झालं होतं की पण मी एक जिवंत पुरावा आहे की देवाने त्याला जे करायचं होतं ते माझ्याकडून करून घेतलं. देवाने माझ्यावर उपकार केले आहेत आणि तो आजही माझ्यावर ते करतोय. त्याने गिदानालाही उपकार देऊ केले, पण तो तेच शोधत बसला जो तो नाहीये. तुम्ही कोण आहात हे सांगणं थांबवा आणि देव काय करतोय ते बघा. तुम्ही लोकांनी जर मला चालना दिली तर मी या इमारतीभोवती धावायला लागेन.
देवाला कुणीतरी हवं आहे, फक्त एक माणूस जो उभा राहील आणि म्हणेल आपण हे करू शकतो. लोकांना नेतृत्वाची गरज आहे. तुमच्या मुलांना नेतृत्वाची गरज आहे. त्यांना तुम्हाला उदास आणि धैर्यहीन, निराश पाहायचं नाहीये की मला काय जमेल किंवा नाही जमणार याचा विचार करत बसलेलं. त्यांना तुम्हाला धाडसी झालेलं बघायचंय आणि म्हणायचंय ख्रिस्ताच्या सामर्थ्यामुळे आम्ही काहीही करू शकतो. नक्कीच आम्ही ते परत मिळवू शकतो जे शत्रूने आमच्यापासून हिसकावून घेतलंय. बघा, शमुवेल खूपच निराश झाला जेव्हा शौल अयशस्वी झाला. पहिलं शमुवेल अध्याय सोळा वचन एक ते असं म्हणतं, मग परमेश्वराने शमुवेलास म्हटले, मी शौलास राजपदावरून झुगारून दिले तर तू त्याच्यासाठी कोठवर शोक करीत राहणार? मी एकाला माझ्याकरता निवडले आहे. बघा, जेव्हा आपण शोक करतो तेव्हा आपण गमावतो देवाची नवीन योजना. मी म्हटलं, जेव्हा आपण शोक करतो तेव्हा आपण गमावतो देवाची आपल्यासाठीची नवीन योजना. मी म्हटलं, आपण शोक करतो तेव्हा गमावतो देवाची आपल्यासाठीची नवीन योजना. तुम्ही म्हणाल, जॉयस मी कोलमडून पडलोय कारण माझ्याकडून काम गेलंय. पण देवाची नवीन योजना तयार आहे. देवाकडे तुमच्यासाठी काहीतरी चांगलं आहे. तुमच्या मुखाने त्याला वचन द्या. रोज उठा आणि म्हणा, देवाकडे माझ्यासाठी काहीतरी चांगलं काम आहे. देवाकडे माझ्यासाठी चांगलं काम आहे. असं म्हणू नका, मी आता काय करू, मी आता काय करू, देवा तूच काहीतरी कर, देवा तू काहीतरी कर रे देवा. जोवर तुम्हाला नवीन नोकरी मिळत नाही तोवर जा आणि तुमच्या अंगणातला कचरा साफ करा, तुमची गाडी धुवा, एखाद्या विधवेला मदत करा, तिचा किराणा माल उचला, काहीतरी करत राहा जोवर तुम्ही काही करत नाही आहात. मला वाटतं जगातला हा सगळ्यात मोठा शाप आहे निष्क्रिय असणं. दुसरे राजे अध्याय सात वचन वचन तीन ही खूपच छान गोष्ट आहे. त्यावेळी वेशीच्या बाहेर चार चार कोडी माणसे होती. ती एकमेकांस एकमेकांस म्हणाली, येथे बसून का मरावे? <laughs> हो, मला असं वाटतं इथे असा संपूर्ण गट आहे ज्यांना गरज आहे स्वतःशीच संभाषणाची. बघा, म्हणजे नमस्कार जॉयस, आम्ही इथे नुसते बसणार आहोत मरेपर्यंत. चला, वचन चार, नगरात जाऊ म्हटले तर तेथेही आपण मरणारच, कारण तेथे महागाई आणि येथे बसून राहिलो तरीही मरणारच. तर चला आपण अरामी सेनेस जाऊन मिळू. त्यांनी आपल्याला जिवंत जिवंत ठेविले तर आपण जगू आणि त्यांनी आपल्याला मारून टाकिले तर आपण मरू एवढेच. आणि मग त्यांनी ठरवलं की शत्रूच्या छावणीत जाऊया, बघूया तिथे काही अन्न मिळतंय का. आणि मग ते म्हणाले, जर त्यांनी आपल्याला मारलं तर मग आपण मरूया, नाहीतरी आपण इथे मेलेलोच आहोत, तर जरा तिथे बाहेर जाऊन बघूया ना. तिथेही जर आपण मेलोच तर काही हरकत नाहीच. चला आता नुसतंच बसून राहण्यापेक्षा आपल्या आयुष्यात इथून जरा हलूया आणि काहीतरी करूया आता. आणि बघा, देवाने चमत्कार केला. त्यांनी ते केलं जे ते करू शकले आणि देवाने ते केलं जे ते करू शकत नव्हते. त्यांनी इतकंच केलं की ते उठले आणि चालून पुढे गेले. बघा, काही जण जर सकाळी फक्त उठलात आणि निघालात, देवा मी एकतरी प्लेट स्वच्छ करेन, मला माहित नाही. आता बघूया वचन वचन पाच, ते संध्याकाळच्या वेळी अरामी लोकांच्या छावणीकडे <laughs> जावयास निघाले. अरामी लोकांच्या छावणीच्या बाहेरच्या हद्दीवर ते येऊन पाहतात तो काय, तेथे एकही माणूस नव्हता, कारण परमेश्वराने रथ, घोडे व प्रचंड सैन्य यांचा गलबला अरामी सेनेच्या कानी पाडला. तेव्हा ते आपसात म्हणाले, पहा, इस्राएलाच्या राजाने हित्ती आणि मिस्री राजे द्रव्य देऊ करून बोलवले आहेत. म्हणून त्यांनी संध्याकाळी उठून पलायन केले आणि आपले डेरे, घोडे व गाढवे जागच्या जागी टाकून व छावणी सोडून ते आपला जीव घेऊन पळून गेले. वा! आणि हे का झालं सांगा? कारण ते म्हणाले की इथे बसून इथे बसून आपण मरणारच आहोत, तर जरा पुढे जाऊया. म्हणजे नुसतं एका ठिकाणी बसून कटकट करण्यात खरंच काय अर्थ आहे सांगा मला तुम्ही. मी वाईट वृत्ती ठेवून इथे नुसतीच बसून राहून आयुष्यभर कटकट कटकटच करत राहू? मी इथे बसून रडतच राहू की देव येऊन माझं सांत्वन करेल, जे देव करणार नाहीये? हो, त्याला आपल्या अश्रूंची किंमत आहे, आपल्याला होणाऱ्या वेदनांचीही तो काळजी घेतो, कारण त्याला हेही माहितीये की स्वदया यात सामर्थ्य नाही. एकतर दुःखी असा किंवा सामर्थ्यशाली, दोन्ही एकत्र शक्य नाहीये.
म्हणून मी ठरवलं मी उठणार, काहीतरी करणार, काय करणार ते माहीत नाही, पण काहीतरी करणार. पण इथे बसून नुसतंच वाईट वाटून घेणार नाही, मी काहीतरी करणार. तुम्ही इतकंच करायचंय, पुढे चालत राहायचंय. काही बदलायची गरज आहे किंवा तुम्ही काहीतरी बदल घडवायची गरज आहे. चला, मी म्हटलं काहीतरी बदलायची गरज आहे किंवा तुम्ही काहीतरी बदल घडवण्याची गरज आहे. तुम्हाला तुमची दिनचर्या आवडत नाही, बदल करा. तुम्हाला अनेक गोष्टी अडकायला आवडत नाही, त्यात बदल करा. तुम्हाला तुमचं लग्न आवडत नाही, त्यात बदल करा. मी असं म्हणत नाही नवीन नवरा शोधा किंवा बायको शोधा, असं नाही म्हणायचं मला. तुम्हाला तुमची नोकरी आवडत नाही, दुसरी नोकरी शोधायला लागा किंवा आहे त्या नोकरीच्या ठिकाणी वृत्ती बदला. तुमची मुलं तुमचं ऐकत नाहीत, वागण्याची पद्धत बदला. जर तुम्ही कर्जात बुडाले आहात त्यातून बाहेर पडा. नुसतंच असं म्हणू नका काहीतरी बदल हा घडलाच पाहिजे. आत्तापासून तुम्ही असं म्हणा, मी काहीतरी बदल घडवणार आहे, मी असंच जगणार नाहीये, मी काहीतरी बदल घडवणार आहे खरंच, आणि तो मीच आहे जो हे बदलणार आहे. आता बघा, ही वचनं आपण अजून बघूयात नकोत, पण माझं ऐका, बायबलमध्ये झॅकियस नावाच्या माणसाचा उल्लेख आहे जो बुटका होता आणि तोच त्याच्या आयुष्यातला मोठा तोटा होता, कारण तो बुटका होता. एक दिवस येशू त्याच्या शहरातून जाणार होते. त्याने ऐकलं की ते येत आहेत आणि येशूला पाहायची त्याची इच्छा होती, पण तो बुटका होता, तिथे खूप गर्दी होती. तर बघा, त्याने असं नाही केलं की तो खाली बसला आणि नुसतंच म्हणाला, बाबा येशू, मी जर बुटका नसतो तर खरंच मी तुला पाहू शकलो असतो, मी जरा जास्तच बुटका आहे. देवा, मला खरंच काही कळत नाहीये, मला असं बुटकच का जन्माला घातलंस तू देवा? देवा, कुणीतरी काहीतरी करायची गरज आहे. <laughs> त्याने असं नाही केलं. त्याने काय केलं तर त्याने इकडे तिकडे पाहिलं, येशू येतोय, तो इथे जवळ पोचलाय, मी काय करू, काय करू मी आता? आणि अचानक त्याला एक झाड दिसलं. तो धावत गेला आणि त्या झाडावर चढला आणि त्याला इतरांपेक्षा खूप चांगली जागा मिळाली होती. त्याने काहीतरी केलं, तेही अचानक. बुटका असण्याचा प्रश्नच नव्हता तिथे. आता बघा, येशू तिथे चालत चालत आले आणि अचानक का माहीत नाही त्यांनी वर पाहिलं, कारण झॅकियसचा अंतरात्मा त्यांच्या अंतरात्म्याला ओढत होता. येशूने वर पाहिलं आणि तो म्हणाला, हेच आहे जे तो म्हणाला, चल खाली ये, मी तुझ्या घरी रात्री जेवणासाठी येतोय. हो.
त्याने येशूला नुसतं पाहिलंच नाही, तर येशूने रात्रीचं जेवण त्याच्यासोबत घेतलं. बघा, बघितलं का? तुम्हाला कल्पना नाहीये तुम्ही देवाच्या बाबतीत काय करू शकता. तुमचा भूतकाळ विसरा, नकारार्थी विचार बदला, सकारात्मकतेमध्ये या. नुसतंच दुःखी राहून स्वतःची दया करत बसण्यापेक्षा देवाला म्हणा, देवा मी काय करू, मी काय करू ते तू मला सांग. इथे कुठे झाड आहे का ज्यावर मी चढला पाहिजे? मी चढेन त्यावर. बघा, तुमच्या वृत्तीतील बदल हा तुमच्या आयुष्यातील बदल असू शकतो हे लक्षात घ्या. मला वाटतं आपणा सगळ्यांना बदल हवाय, पण कधी कधी आपल्याला त्याची भीती वाटते, त्यामुळे आपण गोंधळतो आणि त्यातून जाणं अवघड आहे. पण बदल हा वाढीसाठी आवश्यक आहे.
Joyce Meyer Ministries करता तुम्ही खूप मौल्यवान आहात. आम्हाला तुमचं कौतुक आहे आणि जगभरामध्ये हे सेवा कार्य शक्य करण्याकरता आम्ही आमच्या मित्रांचे आणि पार्टनर्सचे आभारी आहोत. आम्ही एकत्रितपणे भुकेल्यांना खाऊ घालतो, गरिबांना वस्त्र देतो आणि राष्ट्रांना सुवार्ता सांगतो. तुमच्या प्रार्थनेच्या विनंतीकरता आमच्याविषयी आणखी माहिती मिळवा, जॉयसच्या कॉन्फरन्सच्या तारखा पहा आणि ख्रिस्ताची प्रीती जगभरामध्ये पसरवण्याकरता आमचे सहभागी व्हा.
याचा सर्व खर्च Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार करत आहेत.